आपल्या जीवनाचे सर्वेसर्वा बनून आपण फिरत असतो. जणू काही सर्व करता धरता आपणच आहेत. जणू काही सर्व आपल्याच हातात आहे. जणू काही अंतिम सत्ता आपणच आहोत. अशा पद्धतीने आपला व्यवहार चालू असतो. परंतु खरं जगणं असं आहे की माझ्या वरी जो बसलेला आहे, सर्व सत्ता त्याच्या हातात आहे, अंतिम निर्णय त्याच्या हातामध्ये आहे. खऱ्या अर्थाने तो त्या ठिकाणी करता धरता आहे. याचा कधीच विसर न पडू देता जगणे हे त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने सत्याला धरून जगणे आहे. माझं अस्तित्व हे माझ्या हातामध्ये नाही, तेव्हा ह्या सत्याचा विसर कसा पडावा? त्या अंतिम सत्याला धरून मी जगणं याचा अर्थच हे सदैव मला भान असणं की माझ्या जीवनातल्या सगळ्या गोष्टी माझ्या हातात नाहीत आणि ते ज्याच्या हातात आहेत, ज्याच्या निर्णयावर हे सर्व काही चालतं आहे, त्याचा मला कधीच विसर नाही. हे जर सदैव माझ्या लक्षात असेल तर मग मला भीती, चिंता आणि जबाबदारीचं ओझं असण्याचं काही कारण नाही. कारण मी एक सत्य स्वीकारले की ज्याने जीवन दिलं आहे तो त्या ठिकाणी आहे आणि तोच त्या ठिकाणी सर्व काही निर्णय घेत असतो. तेव्हा मी माझ्या पद्धतीने काम करत राहायचं, परंतु याचा विसर पडू द्यायचा नाही की एक सत्ता आहे जी अंतिम आहे आणि तिचा मला कधीच विसर नाही, असं सांगता आलं पाहिजे. धन्यवाद.